चिकन रान चिकन रान बोलल्यावर डायरेक्ट आखी कोंबडी
चंद्रा
हम्म.
तंदूर करून येते सो चला आता आम्ही खाऊन घेतो
हा.
का?
बाई कमी चोखल लावू बाई हं? बाई आखी कोंबडी खाली चिकन रान चिकन रान करून
चिकन रान चिकन रान काय या
अरे यार
बाई बाई बोलतच नाही इकडं बघ बाई
अरे गरम गरम तोंडान घातला तर भाजल्यासारखा झाला एवढा गरम मला वाटलं बरं आहे
भारी नमस्कार मित्रांनो स्वागत आहे तुमचा पुन्हा एकदा आपल्या हक्काच्या मराठी यूट्यूब चॅनलवर चला तर आज बाई आलेल्या आहेत दुकानात आपल्या आम्ही चाललो धाब्यावर जेवायला त्याच्या आधी नवीन आर्टिकल आणलेलं आहे आपण काहीतरी नवीन
हा. हा
जी तुम्ही इंस्टाग्रामवर रील बघितली असेल आणि खूप व्हायरल चालली
Yes. घाल. जी छोटे मुलं मुलांसाठी मोठ्यांसाठी आणि आजीबाईंसाठी पण कसा
हा बाई
आ, आई असं करा दाबत आहे हा.
एक नंबर ये एक नंबर
का पडला पडला एक मिनिट दाबा
हा.
हम्म, हम्म.
हा.
ये भारी सो जाम भरपूर भरपूर रिस्पॉन्स भेटते याला भरपूर म्हणजे खूप जास्त रिस्पॉन्स भेटते
कोणी पण घालू शकत. थंडीत अशी पडले तर रिस्पॉन्स नाही भेटणार.
ले नाही नाही, पण मज्जा वाटते हा.
बाबा मग गरम गरम
अय गरम गरम वाटला मग थंडीला भारी आहे
गरमी हाय हा.
हम्म
थंडीसाठी चाललेत ते
पण भारी आहे भारी.
येस
हम्म.
आणि लहान मुलांना हे आपल्याला काय पण आपल्याला थंडीला कान बंद
हा खेळायला हा
बंद
चला बाबा बरा झाला एक गिफ्ट भेटला
घ्या घ्या घ्या
घ्या
एक गिफ्ट भेटला.
तुम्हाला गिफ्ट आपल्याकडून येस चला
नातवाकडनं एक गिफ्ट भेटला बस झाला. म्हणजे मला थंडी नाही लागायची
थंडीपासून घ्या
सो चला आता आम्ही चाललो उलव्याला अं,
नाही
भारी वाटतं ना
जेवायला बाईना घेऊन पोचलो फायनली ढाब्यावर
मस्त वाटते पण खरं एवढ्याच गयू
येस हो
आणि गाड्या बघून तर घाम फुटलाय हे?
हो पार्किंग फुल झाली त्यांच्यावर
ये बघ. फुल नाही गर्दी
पार्किंग फुल झाली म्हणजे आतमध्ये हो आणि धाब्याचं नाव आहे न्यू जरीमरी धाबा तिथे बोर्ड आहे
बराच नाव ऐकलाय ढाब्याचं आज आलो न्यू जरी मरीत ढाबा सगळ्यांनाच माहिती आहे
पण ते काय आहे धाबा बोलल्यानंतर तिथं
येस सगळाच आला नाही पण आता फॅमिली चालू झालाय
खाणं पिणं सगळं. फॅमिली हा फॅमिली सेक्शन अगोदर नव्हता आणि आता चालू केलेलं आहे कारण आम्हाला पण इच्छा होते काहीतरी असं नवीन नवीन खाण्याची
येस चालू केलाय आणि दोन मेंबर दोन मेंबर दात पाजून आहेत
खास आम्हाला त्याच्यासाठी आणलेला आहे.
येस सो चला बघूया न्यू जरीमरी ढाबा काय स्पेशल आज मेनू आहेत
मग दात पाजून आणले
एंट्री भारी आहे
येस सो चला इथं आहे एंट्री आतमध्ये अं, पोरांसाठी ते आणि नवीन सेक्शन झाला इथं फॅमिली सो चला आताच नवीन फॅमिली चालू केला यांनी हं?
बाजूला हा?
काय बोलताय
नाही भाऊ बोलतात मी मटनचे आयटम खात नाही चिकन
अच्छा
मी चिकन रान खावायला आले ना
आपल्या इकडं सगळं भेटल.
सांगा ना बिंदास ऑर्डर. मित्रांनो येवाच्या आधी हे दोघं पुढं कशाला आलं ते आता समजलाय.
हा?
येवाच्या आधी बाई ऑर्डर आली पण आपली.
आ? हो ती काय पाच
काम फास्ट आहे. काय काय आलाय? मुंडी.
मुंडे आणि वजरी.
मुंडी आणि वजरी.
काय?
मुंडी आणि वजरी आलेली आहे. जरी मरी ढाबा उलवे नोड.
आता तोंडाला पाणी आलंय का?
येस.
हम्म.
त्या ते नाही खाणार.
हा?
ते मटनचा खात नाही.
अच्छा अच्छा मटन खाय ना ना?
मी चिकन मी चिकन खाणार.
म्हणून ते शांत बसले.
अरे येईल ना चिकन पण आता पटापट.
शंभर टक्के.
सगळं लुगडवू.
आई मग आमच्या मनूसारखंच मनूला आमचे नाही आम्हाला मटण आणलं तर त्याला चिकन आणलं
हा. दादा थांब थांब.
इथं नको
स्पेशल जरी मरी धाब्याचा स्पेशल मेनू आलेला आहे.
स्पेशल मेनू चिकन रान.
चिकन रान. चिकन रान बोलल्यावर डायरेक्ट आखी कोंबडी तंदूर करून येते.
हम्म.
सो चला आता आम्ही खाऊन घेतो.
हा.
आणि डिश पण किती भारी सजवले बघा डेकोरेट केले.
येस पद्धतशीर एकदम.
हा.
आखी लुगडू आता काय? चला खावाचा.
खावाचा.
हसतंय हसतंय. गे लई इच्छा होती ना आखी कोंबडी आखी कोंबडी.
दात पाजून आलेले आहेत बहिणी.
नाही मी एवढं नाव ऐकलेला होता चिकन रान चिकन रान इथेच भेटतो तो आणि मला जाम इच्छा होती खायची.
येस.
आज आई एक तांगडी तुम्ही घ्या एक तांगडी मी घेते.
चिकन चिल्ली आलेली आहे.
हम्म.
अजून खायला सुरुवातच नाही केल्या.
चमचा आता नुसतं घेऊन ठेवलेला आहे
आमचं टिश
काय काय काय?
हे चमचा आहे ना सज्ज झालेला आहे
येस आणि आम्ही बाईंसोबत एक रील बनवलेली आहे. ती बघा तुम्ही आवर्जून
फुल कॉमेडी फुल
हे
इंस्टाग्राम वर.
कॉमेडी
चमचा सज्ज झालेला आहे पण कधी तुकडी येते इकडं
Yes खाण्यासाठी. घ्या ना ए दे.
बरोबर आहे नाही बरोबर हा.
हा दे रे बाई ना दे. माणूस फक्त चिकन खाते.
नाही नाही आलंय ना माझ्यासाठी चिकन रान अक्का अंदाळे.
हो ना.
अख्खा हो.
कुठे आहे
हे काय?
यो काय?
हे चिकन आहे काय
तो तो तिकडे चिकन रान.
यो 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 चिकन रान.
हा नाही हे काय ही काय ग बोबडी मिरची
बोबडी मिरची बोबडी.
बोबडी मिरची.
ही ही
हा.
आता हळूहळू आयटम येतात. चिकन रान पहिला होजरी आणली मुंडी आणली
हा ही वजरी हा
येस.
चिकन रान आणला आणि चिकन चिल्ली आणली.
चिल्ली आणली.
अजून काय काय येईल अख्खा टेबल भरणार आहे आमचा.
येस.
जाण्याचा वर काय आता काय?
काय चाललंय काय चाललंय?
ये क्या आ काटो क्या काटो क्या
चिकन चिकन चिल्लीचा चिल्लीचा पीस आहे ना तर तो आईना तुटत नव्हता
हा.
ये ऐसा है ना काटो क्या
तोडून दिला. कसं आहे?
मस्त मस्त
भारी टेस्ट आहे ना? मला जाम दिवसापासून इच्छा होती इथे यायची.
हम्म हम्म.
टेस्ट एक नंबर.
बरोबर आहे मस्त.
बरोबर बरोबर बोलतो खरोखर बोलायचं ना.
भारी आहे ना? हं, बरोबर.
बाई निश्चित गर्दी नाही.
हो ना. आतमध्ये फुल अख्खा पॅक आहे.
आताच चालू झालाय तरी फॅमिली यायला लागले.
हो. म्हणजे माझ्यासारखी अजून लेडीज नाही यायची इच्छा होती म्हणून त्यांनी चालू केलं फॅमिली सेक्शन.
येस
<laughs> अजून टेबल लागतात म्हणजे अजून फॅमिली आले.
आले. भाई सगळा खाली केला सगळा टोटल.
अरे
हा?
कोलसर आलाय
काय बोलायचं आहे तुम्हाला कोण चाराला
कोलचं राहिलंय.
कोळसर आलाय पण या काय साधा पाणी माझ्यासाठी मागवत आहे आवरा थंडगार मला नाही जमायचा
काय? हो नाही मागवतो ना आता.
मला साधा पाणी मागव
बाई तुमच्यासाठी थम्सअप मागवला.
थम्सअप नको मला थंड नको साधा पाणी पाहिजे
डेकरेवाला डेकरेवाला.
साधा.
ढेकळ आला
मागवते मागवते साधा पाणी.
हारका बघा.
बाई कमी चोखल लावू बाई. हं? बाई आखी कोंबडी खाली. चिकन रान चिकन रान करून.
चिकन रान चिकन रान काय या काय
अरे यार माझ्या पण कपड्यावर पडलं.
हं?
लय भारी वाटते रे काय कोथल याला काय बोलतात मुंडी ही कोथला
ना? मुंडी. वजरी कोतला.
वजरी.
जरी
नाही हरका कोंबडीची चिकन रानची.
खालीच नाही जमा
नाही तर काय जमा काय
अजून
हा?
खरा
यो खाली झालाय पण ते दादा आले थांबा अजून.
थांबा अजून. हा बोंबील स्पेशल येतात.
अजून दोन प्लेट हा बोंबील
आता बोंबील येवत आहे पोट भरलाय.
इथलं. त्या दिवशी सन्यास आलेलं चार चार प्लेट खालो ना?
हो नाही, बोंबील मस्त होता चांगलं होतं.
काय
बाई आपण एक दिवशी घरी ट्राय करू चिकन रान. हा काय?
आता कधी परत घेऊन येशील सांग
आता येऊ ना आता ना आपण घरी अं,
टेस्ट एवढी आवडले का आई बोलता ना आता परत कधी घेऊन
आपले हाताला
कधी घेऊन येशील?
येशील?
आपल्या हाताला एवढी चव असेल काय मग
नाही नाही.
बरोबर आहे.
बाई आपण करू घरी ट्राय
पण एवढा भारी नाही नाही होणार
तरी पण असं नाही होणार.
हो.
नाही होणार हे मसालेच भारी आहे
तर दादा एक साधी पाण्याची बॉटल आण
बरोबर आहे.
बरोबर आहे पाहिजे.
बाई ना पाहिजे
मला पाहिजे बा साधी हे नाही मला
बाई ना.
केंद्रबिंदू आहे
थंड नाही जमत
थंड नाही जमत.
चला जरा रील साठी जागा बदलली काय? ना चिल्ली आली आली सुप्रासाप झाली काय? हे?
चिल्ली रिपीट झाली आणि आता आले बोंबील स्पेशल.
बोंबील स्पेशल काय बघू? अरे बोंबील पकोडा.
बोंबील पकोडा आहे.
एक नंबर. बाई बाई बोलतच नाही इकडं बघ. बाई.
अरे गरम गरम तोंडान घातला तर भाजल्यासारखा झाला एवढा गरम मला वाटलं बरं आहे
भारी बोंबील.
एक
मग मी
मस्त आहे
नंबर.
पटकन घेतला तोंड भाजला तर इतका गरम
हम्म.
आम्ही तवूवरचं पाणी
एक नंबर बोंबील. सगळ्याचीच टेस्ट भारी ना? नाही सगळ्याचीच टेस्ट भारी.
ए.
टॉप
भाई खाऊन खाऊन दमलो. आणि मगाशी
आम्ही पॅकअपच केला होता पूर्ण तर दादा अजून घेऊन आले.
तरी हंतान हंतान
येस बोंबील कोळीवाडा आता खाला आणि आता आलाय बोंबील रवा.
बोंबील
सान्या बाईची जाम ख्वाहिश होती.
शंभर टक्के खाशीव शंभर टक्के खाशीव तर परत मागशीव
त्या दिवशी चार प्लेट याच खाला ना? येस म्हणून पहिल्यांदा खाशीव.
मी इकडे देते इकडे अरे वा
म्हणून पहिलाच खाशीव. टेस्ट करायला घेशीव. थांबा.
मला
हा.
घेते घेते.
घे घे घे. आपल्याला दोघींना अर्धा अर्धा घे.
अर्धा अर्धा खा.
आ,
एक तील पाच जण नाही खाल्लेला तुम्ही एक बोंबील दोघी जणी खा.
कारण भरपूर झालेलं आहे म्हणून
येस
आहे मस्त आहे खरोखर मस्त
हा
गरम आहे.
मस्त आहे
खरोखर भारी आहे?
चमच्याची काही गरजच नाही आता आता
एक नंबर. एक नंबर खरोखर खाऊन बघा.
नुसतेच चार प्लेट मागवल्या ना
नाही नाही पण आपण नको नको बोललो होतो नको नको बोललो होतो नाही
सनी भाऊ हो सनी भाऊ बोलतात नाही आवडला तर तुमच्या ढेंगाखालची जाईल खरोखर.
ना आवरला जाणार ढेंगा कशीचा प्लीज
चालेल चालेल वहिनीला इतरत आवडलं.
नाही नाही भारी आहे खरोखर.
आवडला खरंच.
सो चला भावा चिकन रान खरोखर एक नंबर होता आणि भट्ट्या कधी आहेत आपल्या ती इथं बघू शकता तुम्ही प्रॉपर इथं चिकन रान बनता ना हो ते आज किती मग
आपल्या भट्ट्या तीन आहे समोर दिसतात. आज कमीत कमी आपण शंभर लावलेले आहेत.
शंभर येस
शंभर लावलेले आहेत. आज
तिथं फक्त चिकन रान आणि इथं सगळं आयटम ना
सर्व वजरी मुंडी पाया तुम्हाला जे पाहिजे ते चिकन मध्ये चिकन क्रिस्पी चिकन चिल्ली जे पाहिजे ते तुम्हाला आयटम भेटणार आपल्या जरीमरी धाब्यावर.
येस क्राऊड इतका आहे ना मी बाहेर गाड्या दाखवतो कारण आता दाखवत नाही कारण सगळं ओके मध्ये ओके आहे त्याच्यामुळे मी कॅमेरा फिरवला ना आतमध्ये कारण कसा एखादा पिताना सापडला तर गरीब आम्हाला होऊ शकतं सो बघा चिकन अंडी फुल हा आहे किचन
हे मेन मालक आहे धाब्याचे.
अच्छा
आज मेन मालक आहेत.
नमस्कार
हे आमचे भाऊजी. ना बाहेर काउंटरवर येत ते मेन भाऊ आहेत आपले पंकज भाऊ आणि पणे भाऊ. ते मेन धाब्याचे आपले मालक आहेत.
मालक आहेत ओके मेवना आहेत
ना आपण त्यांचा मेवणा आहेत. म्हणजे असं आहे मेवण्याला आपण सपोर्ट करतो. बाहेर फिरायच्या पेक्षा आपल्या मेवण्याला सपोर्ट दिलेला एक एक प्रकारचा आपली चांगली गोष्ट आहे.
चा- चांगली गोष्ट आहे बरं.
मेवणा म्हणजे आपला एक प्रकारचा भाऊ.
भाऊ येस सो बघा किती टोटल कामाला आहेत
टोटल आपल्याकडं आता स्टाफ आपला वाढलेला आहे बाहेरचा थोडा कमी होता आता वाढलेला आहे आपला स्टाफ तरी नाही बोललो तरी सोळा सतरा जण आहेत आपले.
सो चला पण एक नंबर टेस्ट होते हा खरोखर चल परत एकदा विजिट करू आम्ही
धन्यवाद आता आल्याबद्दल. या. हे आमचे मेन भाऊ आहेत हे मोठे भाऊ.
येस
नाही पाठवलं.
बिझी आहेत सगळी बिझी आहेत
बिजी आहेत सर्वजण बिजी असतात.
येस मगाशी आलो तेव्हा गाड्या दाखवल्या आता त्याचे डबल झाल्या सो चला आपली मंडळी बसली गाडीत वाट बघतात आपली सो या एकदा तरी जरीमरी ढाब्याला विजिट करा भारी टेस्ट आहे खरोखर भारी सो चला पुन्हा भेटूया नवीन ब्लॉगमध्ये तोपर्यंत बाय बाय.